आता ह्याच्यामुळे काय होतंय, शेवाळ येत नाही भिंतींना,
भीतीनं भिजत नाही, म्हणजे घर पडत नाही.
घर पडत नाही, हा ओल होत नाही, मातीची घर आहे थोडक्यात.
वारा अडला जातो.
आता हे तुम्ही दरवर्षी बनवणार?
दरवर्षी ते घर पडलं नाही आमचं
दरवर्षी पडलं नाही.
कधी पडलं?
हा का?
तरी ते 8 दिवस झाले.
हा, वारं जास्त होतं का?
हो, झालं.
लय वाऱ्याने अख्खं पूर्ण हे झालं.
अशी अशी भीत पडली मागली पाठीमागची संपूर्ण, आणि ते उचलून असं पुढे टाकलं म्हणजे.
हा हा. आता हे किती दिवस ठेवणार तुम्ही?
हे पाऊस उघडतो.
हे आता आपलं आहेत ना, जोपर्यंत हा पाऊस उघडस
पाऊस उघडत तोपर्यंत.
काय मोठं घर तिकडं बांधलेलं गेलं
तोपर्यंत तर, नाही तर आमचे जर
हा
पार असं उलटून टाकलं.
असं झाकून नाही ठेवलं तर आमची घरं अशी वाऱ्याने उचलून येतात.
हा
आता वारं कमी आहे,
ते बघा तिकडं खालती नेलंय.
हा हा.
ज्यावेळेस पाऊस चालू होतो ना त्यावेळेस म्हणजे फुल वारं एकदम असतं. हा त्यावेळेस हा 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 गवे आहेत,
आणि इथं गवे दिसले, गवे आहेत.
हाय वरती राहणार आहे.
गवे भरपूर आहेत.
हा, घरापर्यंत इकडे आलेत का असं काय?
नाही
नाही, कधी नाही, त्याच म्हणजे कधीतरी एखादी फेरी होती, हा चुकून येतो.
एखादा चुकून येतो.
आणि बिबटे वगैरे असे रात्रीच्या वेळेस फिरतात. 4-8 दिवस झाले आमच्या घरातूनच एक आमचे कुत्रं असतं, ते कुत्रं नेले घराच्या शेजारूनच असं घरात, म्हणजे घरात तसंच बसलं होतं आणि तिथून घेऊन गेला
कोण दिसले ते? हा हा हा. बिबट्याने कुत्रं घेऊन
कुठल्या
बिबट्याने कुत्रं. हा
हे घरात आता नाही का तुम्ही
या घरातून?
हा, एका इथं बसलेले
उभी होतो तिथनं नेलं.
हा.
इथूनच उचलून घेऊन गेला.
आणि इथं कसं आहे, दाट धुकं असंच आहे का एकसारखं?
हा असंच असंच असं. हे आता दसऱ्यापर्यंत असंच राहणार.
अजिबात हलत नाही. म्हणजे तुम्हाला ऊन कधी बघायला भेटेल?
ऊन म्हणजे दसऱ्याच्या नंतर आपल्याला ऊनच नाही बघायचं.
तोपर्यंत ऊनच बघायचं नाही. मग असं हे होत नाही की एकदम असं उन्हात जावं,
हा वाटतं, पण आता काय इकडे ऊनच पडत नाही.
नाही आपलं चुली.
हा हा, चुली पुढेच.
अवघड आहे.
किती महिने मग तुम्हाला असं ह्याच्यात काढावे लागतात?
हे आम्हाला तरी चार महिने कंप्लीट नाही तर असं झालं दाट धुक्यात एकदम ह्याच्यामध्ये.
दाट धोक्यातच.
मातीच्या भिंती असलेल्या सुंदर कौलारू घरे, ती पण पूर्ण झाकून टाकलेली. वाघमारे आजींच्या हातचं सुंदर जेवण, ते पण गरम गरम चुलीवरचं जेवण. बाहेर पडलो तर इतकं दाट धुकं की समोरचंही काही दिसत नाही. डोंगरावर पाहिल तिकडे सगळीकडे रान फुले आलेली. इतकं हे सुंदर वातावरण राहायला तुम्हाला नक्कीच आवडेल. पण लक्षात ठेवा, इथे राहणे इतकं सोपंही नाही, कारण की येथे कसलाच संपर्क नाही, नाही येथे कोणता रस्ता जातो. आणि या घनदाट जंगलामध्ये गवा आणि बिबट्यांचा वावर इतका आहे की बिबट्या आणि गवे या घरांपर्यंतही येऊन जातात. तर आपण या व्हिडिओतून या ग्रामीण भागातील संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. माळवाडी या गावापाशी जाण्याचा मार्ग म्हणजे रायरेश्वर पठारापासून जाणं सोपं राहतं, म्हणून मी निघालो रायरेश्वर पठाराच्या दिशेने.
raireshwar पठाराच्या लोखंडी शिडीपर्यंत गाडी जाते. येथेच पोहोचलो, गाडी पार्क केली आणि लोखंडी शिडीने वरती आलो सुद्धा. सध्या सप्टेंबरचा सीझन असल्यामुळे येथे भरपूर फुले आलेले आहेत आणि येथे फुलं पाहण्यासाठी पर्यटकांची भरपूर गर्दीही दिसली मला. रायरेश्वरच्या पवित्र मंदिरापाशी पोहोचलो. येथे पर्यटक भरपूर आले होते, पण आम्हाला या पर्यटकांची चिंता नव्हती, कारण की आम्ही दर्शन घेऊन लगेच माळवाडी या गावाकडे जाणार होतो, जिथे कोणताच पब्लिक पर्यटकही नाही, पूर्ण शांतता. मंदिरामध्ये दर्शन घेतले आणि आम्ही लगेच निघालो माळवाडी या गावाच्या दिशेने. या गावाकडे जाताना रस्ता आहे तो 7 रंगाच्या मातीच्या साईडनी पुढे जातो. या रस्त्याने जातानाच raireshwar पठारावरती असंख्य रंगीबेरंगी फुले आलेली आढळून आली. तुम्हाला फुले पाहायचे आहेत, तुम्ही लवकर raireshwar पठारावरती दाखल व्हा, कारण की या रंगीबेरंगी फुलांचा, या रानफुलांचा काळ खूप कमी असतो.
आता आपण मंदिरामध्ये, पवित्र अशा मंदिरामध्ये दर्शन घेतलंय. इथूनच कलरची माती आहे, त्या मातीत आपल्याला माळवडी गाव, बहुतेक माळवडीच म्हणतात, त्या गावापाशी एकदम 2-3 कुटुंब राहतात. या सुंदर अशा वातावरणामध्ये हा एकदम सुंदर निसर्ग आपल्याला छान वाटतो, पण किती प्रतिकूल परिस्थितीमध्ये हे कुटुंब वास्तव्य करतंय तिथे, हे आपण अनुभवण्यासाठी आज ते आपण गावापाशी जाणार आहोत. या कलरची माती आहे, इथूनच पुढे हे गाव आहे, चला आपण त्या दिशेने निघूया. पाऊस खूप आलाय, मध्येच धुकं येतं आणि मध्येच अचानक पाऊस येतो. येथे चालताना मात्र रस्ता माहिती असणं खूप गरजेचं आहे, कारण की 7 कलरची माती आहे तिथपर्यंत तर रस्ता एकदम क्लिअर आहे, पण ज्यावेळेस आपण 7 कलरची माती याच्यानंतर आपण त्या माळवडी गावापाशी जाणार आहे, तर तिथे रस्ता थोडासा दिसणार नाही असा आहे.
खाली कलरची माती आहे आणि आपल्याला ज्या ग्रामीण गावामध्ये जायचं एकदम पायवाट आहे. की आधुनिक जगापासून आणि अजूनही या भागाचं ग्रामीण कल्चर जपून असलेलं हे 2-3 घरांचं गाव, यासाठी हा रस्ता आहे. चला आजी गुरं मारत नाहीत का? कुठं का? कसं आहे, आपण चाललोय इथे हे गुरं चारतायत आणि हे गुरं अनोळखी माणसं किंवा इथे माणसांचं प्रमाण येण्याचं कमी असल्यामुळं ती लगेच घाबरतात. पण आपण स्वतःची काळजी घेतली पाहिजे की आपल्या अंगावर तर नाही धावून येत. माळवडी, माळवडी का माळवडी म्हणतात? माळवाडी. हा, माळवाडीला चाललोय वाघमारेकडे. हा, तेच लांबून गुरं बघितली, म्हणजे अंगावर धावून नाही न्यायची, ती पळायला लागली इकडे तिकडे.
किती वाजले? त्याची गावात आहेत ना
हा, तुम्ही रायरेश्वरचे का माळवाडीचे?
राहिले होती.
रायरेश्वरचे.
हा हा, तिकडे लांबपर्यंत जातात आमच्या तिकडे.
इकडे चालायला इकडे तुम्ही ह्याच्या पण जाता नाखिंदा का मावलांपर्यंत?
नाचून द्यायचे तिकडे. हा, मावल्यांच्या तिकडे
हा, तुला आलेत का हो तिकडे अशी?
आले त्यांच्या तिकडे फुलं असे.
म्हणजे raireshwar माणसं तिकडे जास्त आहेत का?
तिकडे जास्त असतील, तिकडे गुरं वगैरे जात नाहीत ना.
हा, आणि तिकडे गव्या आहेत का तिकडे?
किती वाजले का आता? किती वाजले का?
आता होय, बरं, एक वाजायला आली आता. गवे आहेत का तिकडे?
गवे आहेत की एक दोन असतील, भरपूर नाही, लय नाही.
भरपूर गवे आहेत. तुम्ही बघितलेत म्हणजे ते
हो, इकडे आमच्या घरापर्यंत येते तो.
घरापर्यंत येतात?
हो.
गुरांना त्रास देत नाहीत ना ते?
नाही नाही नाही.
पण ती एकसारखीच दिसतात ना.
हो, ते म्हशीसारखं दिसत.
हा, चला येतो. आत्ता आपण गावापाशी पोचतोयच. एकदम 7 कलरच्या मातीपासून खूप जवळ हे गाव आहे आणि या गावाचा व्ह्यू तुम्ही बघताय दुसऱ्या स्क्रीनला. इतका सुंदर व्ह्यू आहे, घरही दिसतायत तुम्हाला बघा. पलीकडची बाजू म्हणताल तर देवघर धरणाचा असा हा सुंदर व्ह्यू नजरेस पडतोय आणि या पठारावरती तुम्हाला सगळीकडे फुलंच फुलं दिसतील. आणि या निसर्गात यायचं म्हणलं तर तुम्हाला थोडे कष्टही घ्यावे लागतील. हा इतका सुंदर नजारा, म्हणजे आज माझा संडे, गर्दी विरहित ठिकाणी, कारण की आपण आत्ता पाहिलं तर जिथे जाईल तिथे इतकं पब्लिक राहतं की आपण त्या पब्लिकलाच कंटाळतो, ट्रॅफिक जाम. त्याच्यापेक्षा अशा ठिकाणी जा जिथे खूप कमी गर्दी असते. आणि आपण इथे यायचा आहे तो हॉटेलवर तर आपण जेवण करतोच, पण आपण इथे या कुटुंबाला कोणती तरी थोडीशी मदत, जे जेवण भेटेल आपण अचानक त्यांना सांगणार आहोत. आपण त्यांना कोणतीही पूर्वकल्पना दिलेली नाही. अचानक तिथे जाणार आहोत, त्यांना जेवण बनवायला सांगणार आहोत आणि त्याचा त्यांना मोबदलाही देणार आहे.
मित्रांनो, आजूबाजूला तुम्हाला दिसत असेल दाट धुकं आहे. थोडक्यात हे ढग आहेत जे आपल्या अंगावरून वाहत आहेत. रायरेश्वराचं दाट जंगल आहे. त्या जंगलामध्ये ही फुलं खूप सुंदररित्या बहरलेली आहेत. पूर्ण डोंगर सोंडेवरती ही फुलं आहेत, त्याच्यामधून ही चिंचोळी वाट जाते. आणि आता आपण ज्या घरी चाललोय ते वाघमारे कुटुंबीय, अशा या वातावरणात ते लोक त्या ठिकाणी जीवन जगतात. तर त्यांचीच आज आपण भेट घ्यायला चाललेलो आहे. चला.
घरं जवळ आलेली आहे, त्याच्या पुन्हा आहे. आतमध्ये शेती आहे, नाचणीची शेती केलेली आहे. इथे गवा जास्त प्रमाणात आहे आणि वन्य प्राण्यांमुळं रानडुक्कर, गवा यांचा वावर असल्यामुळं भात शेतीचे नुकसान होऊ नये यासाठी अशा प्रकारे हे कुंपण केलेलं आहे. तुम्ही आतमध्ये बघताय की नाचणीची शेती आहे. आताच लावणी पेरणी झालेली आहे. आता आपण माळवाडी गावात पोहोचलो. इथे ही ठराविकच कुटुंब राहतात. आता किती दुःख, म्हणजे आपण मागे होतो आता 100 मीटरवरती, तर कसलंच दुःख नव्हतं आणि इथे येतं तर इतकं दाट दुःख आहे, काहीच दिसत नाही. कशा प्रकारची घरं आहेत, इतका पाऊस, प्रमाणाच्या बाहेर पाऊस असतो आणि या पावसामध्ये इथे राहणं किती स्ट्रगल आहे ते आपण आता जाणून घेऊया. सुरेश साहेबांचं घर आहे ना? सुरेश वाघमारे. कोणतं घर आहे हे? आहेत का ते?
नाही झालं.
कुठे गेले?
ते गेल्या खाली जाणं.
हा, जाणवलीला गेले. किती लांब इथून जाणवली?
हा. जवळ आहे. तुम्ही कुठून आल्या?
आम्ही आलोय वेणुपुरी निगुडघर.
होय.
कुठे गेले सुरेश साहेब? नाही ते.
नाही ना.
आम्हाला जेवण कोण बनवून देईल?
कसलं?
काही चालेल, चटणी भाकरी भात काही पण चालेल, आम्ही तुमचे पैसे देतो.
चटणी भाकर.
काही चालेल, त्याला काही नाही.
वाऱ्यासाठी पडू नये.
भिंतींना शेवाळ येऊ नये म्हणून.
हा, ते खालती घर पडलं नाही का आमचं आता
कधी पडलं?
पडलं नाही.
हा का,
तरी ते 8 दिवस झाले.
हा, वारं जास्त होतं का?
हो झालं. हा, अशी अशी भीत पडली
लय वाऱ्याने अख्खं पूर्ण हे झालं.
हा
मागली पाठीमागची संपूर्ण, आणि ते उचलून असं खोड्यात टाकलं म्हणजे संपूर्ण घर
हा,
ते पाठ
मग ते राहतात कुठं?
पडलं. ते महाबळेश्वरला असत्यात, घर बांधलं होतं.
महाबळेश्वर.
मग त्यांचं घर आता राहायला कोणी नाही, ते नशीब बरं.
नाही, ते एक नशीब तर आमच्या साऱ्यानं काय करायचं
म्हणजे नुकसान नाही झालं?
नाही, घराचं नुकसान झालंय
नाही नाही, पण
घरात
पण हा
असं माणसं वगैरेंचं
माणसांचं.
घरात कोणी नाही
हा, माणसाचं नाही.
नाही ना, जनावर वगैरे.
आणि वारं जास्त होतं ना.
वारं होतं मध्ये पाऊस गेला आणि ते नाही का वारं सुटलं त्या टायमाची
आता हे हा, आता ह्याच्यामुळे काय होतंय, शेवाळ येत नाही भिंतींना,
भीतीनं भिजत नाही तर मग घर पडत नाही.
घर पडत नाही, हा ओल होत नाही, मातीची घर आहे थोडक्यात.
वारा अडला जातो.
आता हे तुम्ही दरवर्षी बनवणार?
दरवर्षी
दरवर्षी.
नेच्याची पानं आहेत आणि नेच्याच्या पानांपासून हे आडोसे असे बनवलेले आहेत. याचं प्रमुख कारण म्हणजे या ठिकाणी पावसाळ्याच्या दिवसात भर्राट असा वारा वाहतो, तर त्या वाऱ्यापासून जसं आता आजींनी सांगितलं खाली एक घर पडलंय, तर ते घर भिंतींचं संरक्षण व्हावं वा जी पावसाची झुळूक येते ती भिंतींना लागू नये, वाऱ्याची जी जोरात झुळूक येते त्यापासून संरक्षण व्हावं म्हणून हा एक अडथळा तयार केलेला आहे. तर याच्यामध्ये वारा अडून मग पुढे तो पास होतो आणि त्याचा स्पीड कमी होतो. तर त्यामुळे ही अशी बाहेरच्या बाजूला तात्पुरती एक 5 ते 6 महिन्यासाठी भिंत तयार केलेली आणि मग आतमध्ये कौलांची अशी मस्त छानदार घर आहेत. तर चला आपण आतून घरं बघूयात.
आता हे किती दिवस ठेवणार तुम्ही?
हे पाऊस उघडतो
हे आता आपले आहेत ना, जोपर्यंत हा पाऊस उघडस
पाऊस उघडच तोपर्यंत.
काय मोठं घर तिकडं बांधलेलं गेलं
तोपर्यंत तर, नाहीतर आमचे जर
हा
पार असं उलटून टाकलं.
असं झाकून नाही ठेवलं तर आमची घरं अशी वाऱ्याने उचलून घेऊ.
हा
आता वारं कमी आहे,
ते बघा तिथं खालती नेलंय.
हा हा
ज्यावेळेस पाऊस चालू होतो ना त्यावेळेस म्हणजे फुल वारं एकदम असतं. हे झाड वगैरे हा जास्त वारं असतं.
जास्त वारा.
म्हणजे हे पत्रे आहेत ना असं वाऱ्यानं उलटून असं टाक
आता आमचं हे खाली घर आहे, ते गारण घर आहे ना, ते वाऱ्याने असं उलटून टाकले.
हा
उलटून
हा
बघायचं असेल तुम्हाला तरी पाहू शकता, इथेच आहे.
लोकांना सुद्धा
हा पूर्ण पलटून टाकलेलं आहे.
म्हणजे इथं राहायचं म्हणजे सोपं नाही.
हा राहायचं म्हणजे सोपं नाहीये आम्हाला. तर 4 महिने तर असा पाऊस जर फुल असेल तर आम्हाला बाहेर पण निघता येत घरातून बाहेरच जायचं नाही.
4 महिने घरातून बाहेर निघायचंच नाही. आणि मग गुरांचं वगैरे काय?
हा गुरांचं वगैरे म्हणजे तेवढंच,
तेवढेच
हा
फक्त जे एक जण जाणार आहे तेवढाच, एकच जण बाहेर.
एकच म्हणजे 4 दिवस 4 महिने बाहेर तुम्हाला ऊन पण नसेल बघायला भेटत 4 महिने.
हा बाहेर जायचं ऊन अजिबात नाही आम्हाला 4 महिने ऊनच बघता भेटत नाही.
कारण की मी आल्यापासून बघतोय बोरमध्ये कडक ऊन आहे आणि इथं म्हणजे समोरचंही दिसेना एवढं धुकं आहे.
हे पूर्ण असंच पॅक असतं. हा नाही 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 नाही, पूर्ण एकदम फुल दुखत, फुल पूर्ण.
काय खरं नाही.
हा आता हे आमचं बांधलेलं त्यामुळे ज्यावेळेस ऊन पडेल ना त्यावेळीच आम्ही काढणार, तोपर्यंत नाही काढणार.
<laughs> हा हा हा. कारण की मी आठवते ना, मी त्यावेळेस आलो होतो, त्याच्यानंतर पण मी आलतो बरं का, मागच्या वर्षी पण आलतो, मावल्यांपर्यंत चालू झालं, तुमची काय भेट झाली नाही.
हा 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 हम्म. अच्छा हा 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 हा
मी विचारलं, ताक वगैरे पिलं, पुढे गेलो मी, असं झालं.
अच्छा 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 हा हा नाही त्यावेळेस नसेल.
पण हे असं दिसलं नव्हतं. हा, आणि इथं गवे दिसले, गवे आहेत.
हा त्यावेळेस हा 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 गवे आहेत, गवे भरपूर आहेत.
हाय वरती राहणार आहे
हा, घरापर्यंत इकडे आलेत का असं काय?
हम्म.
नाही
नाही कधी नाही, त्याच म्हणजे कधीतरी एखादी फेरी होती, हा चुकून येतो.
एखादा चुकून येतो,
आणि बिबट्या वगैरे असे रात्रीच्या वेळेस फिरतात इकडून.
म्हणजे बिबटे आहेत.
हा आता दोन हा 4-8 दिवस झाले आमच्या घरातूनच एक आमचे कुत्रं असतं, ते कुत्रं नेले घराच्या शेजारूनच असं घरात, म्हणजे घरात तसंच बसलं होतं आणि तिथून घेऊन गेला बिबट्याने
आपल्याला त्यावेळेस आठवते मला, ते झाडावर बघा ते ऊन दिसली ते. हा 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 बिबट्याने कुत्र इथं.
कुठल्या या घरातून?
कुत्रं. हा हा एका इथं बसलेले
हे घरात आता नाही का तुम्ही उभी होतो तिथनं नेलं,
हा,
इथूनच उचलून घेऊन गेला.
अरे
अरे बापरे,
हा
दोन नेले.
ते कुत्र्याचा ओरडल्याचा आवाज झाला असेल, पटकन जाते.
हा फक्त ओरडण्याचा आवाज आला, पटकन घेऊन गेला.
आठवते का आपण गेलो तेव्हा काय असे नख ओढली होती त्या, म्हणजे एका ठिकाणी असं झाड होतं आणि बिबट्याने अक्षरशः नख जे म्हणतो ना आपण, मांजर कसं एखाद्या
हा नका लावली, नका लावली. हा हम्म
ते धार करतात
ठिकाणी धार करतात
हा हा
नखांना थोडक्यात.
तसे त्याचे वन होते. त्याचा व्हिडिओ पण आहे, मी तो व्हिडिओ पण प्ले करतो त्या बघा आता.
तिकडे पण आपल्याला वरती ह्याच्या नाकिंद्याकडे तिकडे जायचं म्हणलं तर गव्यांची खूप भीती आहे. हा म्हणजे असं नवीन लोक माणूस गेलं ना तर ते पाठीमागं लागतात, अंगावरती धावून येतात.
भीती हा जास्त. हा, अंगावर धावून आल्यासारखं. हा,
पण त्यांना माहिती लागते आपण कुठल्या वेळेस कसं काय त्यांना मॅनेज करायचं, हा हे माहिती लागते.
कसं मॅनेज करायचं माहिती पाहिजे.
कारण की ना रायरेश्वरच्या पठारावरती गवळ आहेत हे लोकांना माहितीच नाही.
हा, माहित नाही, कारण का खूप म्हणजे खूप गौरव.
आणि हा, आणि लोक काय करतात, मंदिरापासून
हा,
भिजू नका.
तिथूनच रिटर्न जातात.
चला, धन्यवाद.
हा, चला आता आपण घरामध्ये जाऊयात.
हा.
आणि काय करतो, व्हिडिओ बनवतो.